Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Maratha आरक्षणाची मागणी व मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलनाच्या समर्थनार्थ पुकारण्यात आलेल्या पुरंदर बंदला सासवडकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सासवड शहर शंभर टक्के बंद. पुरंदर तालुका सकल मराठा समाजातर्फे मराठा आरक्षणाची मागणी व मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणाचं आंदोलनाच्या समर्थनार्थ पुरंदर तालुका बंदची हाक देण्यात आली होती. पुरंदर तालुका सकल मराठा समाजाच्या पुरंदर बंदच्या हाकेला साथ देत उत्स्फूर्तपणे सासवडकरांनी आज सासवड बंद ठेवलं. सासवड शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता सर्व दुकाने आज बंद होती. सासवडकरांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादाचं पुरंदर तालुका सकल मराठा समाजाकडून देखील आभार व्यक्त करण्यात आले, धन्यवाद व्यक्त करण्यात आले. कारण कोणत्याही प्रकारचा आज सासवड शहरातील अत्यावश्यक सेवा वगळता इतर सर्व दुकाने ही बंद होती. सासवड शहर हे आज पूर्णतः बंद होतं. एकंदरीतच मराठा आरक्षण व मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जो पुरंदर तालुका सकल मराठा समाजाने जो बंद पुकारला होता, या बंदला सासवडकरांनी ही पूर्णपणे साथ दिलेली आहे. धन्यवाद.